2024 विधानसभा मतदारसंघाच्या निमित्ताने या ठिकाणी मी आपणा सर्वांना संतोष निंबाळकर, चेअरमन, पाटेवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका उपाध्यक्ष या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो की मित्रांनो, 2019 साली अनेक भूलथापांना येथील जनता बळी पडली, अनेक तरुण बळी पडले, अनेक महिला बळी पडल्या आणि 5 वर्षामध्ये कर्जत जामखेडचा विकास हा किती झाला हे आपण सर्वजण पाहत आहोत. अनेकांनी या ठिकाणी रोहितदादांना मतदान का करायचं असं 2019 साली सर्वांना सांगितलं होतं. तरुणांना रोजगार उपलब्ध करू, महिलांना रोजगार उपलब्ध करू, अनेक तरुणांचे लग्न करून देऊ, अनेक तरुणांना लायसन काढून देऊ आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याच्या दृष्टीने असेल तर कुकडी पाण्याचं नियोजन करू. अशा अनेक भूलथापांना लोक येथील जनते बळी पडली. अनेक शेतकऱ्यांना त्यांनी बारामती कृषी महाविद्यालय बारामती शहर दाखवून आणलं आणि त्यांना सांगितलं की आम्ही बारामतीसारखा या मतदारसंघाचा विकास करू. परंतु मित्रांनो, मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण फक्त एक मिनिट सर्वांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारावा की कर्जत जामखेड खरंच बारामती झालं आहे का? आणि या 288 मतदारसंघामध्ये आपला कर्जत जामखेड हा मतदारसंघ नेमका कुठे आहे याचा आपण एक मिनिट विचार करावा. शेवटी आपला तो आपलाच असतो आणि परका तो परकाच असतो, याची अनुभव आल्याशिवाय आपल्याला जाणीव होणार नाही. मित्रांनो, रोहितदादा पवार यांनी सांगितलं होतं की मी या मतदारसंघाचा विकास करीन, परंतु त्यांनी खरंच विकास केला का? मी आमच्या गावचं उदाहरण सांगतो की रोहितदादा आमच्या गावामध्ये आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 12 लाख रुपयाचा मी निधी या ठिकाणी वीज मंडळासाठी देईल, परंतु तो निधी पुढे 2-2.5 वर्ष देण्यात आला नाही. फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देण्याचं काम केलं आणि आमच्या गावामध्ये साधी वीटवर वीट सुद्धा मांडली नाही. म्हणजे अशा प्रकारचा अनुभव हा रोहितदादांकडनं आला. मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीशीर सांगू इच्छितो की 288 मतदारसंघामध्ये सर्वात लबाड आणि सर्वात खोटं बोलणारा आमदार कोण असेल तर ते रोहितदादा पवार असतील. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यावी की एवढं खोटं बोलणारा, एवढं लबाड राजकारण कुठलाही आमदार करत नाही. कुठलाही आमदार हा आपल्या जनतेला भुलवत नाही. ज्या नेत्यांच्या, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर या ठिकाणी आपण आमदार झालात, आपण अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून आलात, परंतु त्या मताधिक्याचा आपण कधी सन्मान केला का? त्या नेत्यांना, त्या कार्यकर्त्यांना कधी सन्मानाची वागणूक दिली का?
जर सन्मानाची वागणूक दिली असती तर मित्रांनो, आज रोहितदादा पवार यांच्याबरोबर जे 2019 साली होते त्यातील आज कुठलेही नेते त्यांच्याबरोबर नाहीत. कारण का याचा आपण कधीतरी विचार केला पाहिजे की नेमकं चुकतंय कुठं. मित्रांनो, हे निवडणुकीच्या टायमाला जाती धर्माच्या नावावर धर्माधर्मामध्ये मतभेद निर्माण करतील, पैशाचा वापर करतील, परंतु त्या मतभेदांना, त्या पैशाच्या वापरांना आपण बळी पडू नका. शेवटी आपला भूमिपुत्र या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि भूमिपुत्र म्हणजे राम शिंदे साहेब या ठिकाणी उभा राहिले आहेत. राम शिंदे साहेबांना आपण भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. कारण का कुकडीचं पाणी हे आपल्याला रोहितदादांच्या काळामध्ये कधीही वेळेवर मिळालं नाही, कारण हे सर्व पुणे जिल्ह्यातील आहेत आणि पुणे जिल्हा हा नेहमी पूर्वेकडील खालच्या भागातील लोकांवर अन्याय करतो, पाण्याच्या बाबतीत तर निश्चितपणे अन्याय करतो. हीच लोक ज्यावेळेस श्रीगोंद्यापर्यंत कुकडीचा कॅनल आला होता त्यावेळेस ऊसाचं पाणी कुसळाला द्यायचं का ही गोष्ट या ठिकाणी बोलत होते, जाहीर सभांमध्ये सांगत होते. परंतु 1995 साली ज्यावेळेस युती सरकार या महाराष्ट्रामध्ये विराजमान झालं आणि त्यांनीच खऱ्या अर्थाने या कर्जत जामखेडला कुकडीच्या कॅनलचा या ठिकाणी शुभारंभ करून कुकडी कॅनलचं पाणी या कर्जत जामखेडमध्ये आणलं. म्हणूनच मित्रांनो, खरे वारसदार या शेतकऱ्याची ज्या माणसाला जाणीव आहे ते या ठिकाणी असणारे भूमिपुत्र. म्हणूनच आपण या बारामतीच्या आणि या पुणे जिल्ह्यातील हुकुमशहाला आपण या ठिकाणून हाकलून द्यायचं आहे, कारण यांची वागणूक ही हुकुमशहापेक्षा पुढची आहे. कारण त्यांच्यावर आज कुठलाही कर्जत जामखेडमधील सन्मानित नेता आज त्यांच्याबरोबर नाही. कारण का तर त्यांना फक्त मी जे बोलल, मी जे सांगेल तेच करायचं आहे, याशिवाय दुसरं कुणी नाही. लोकशाहीमध्ये ते संविधान संविधान म्हणतात, परंतु लोकशाही जी संविधानानुसार चालत असती ती न्याय प्रक्रिया, लोकशाही, निवडणूक प्रक्रिया ह्या त्यांनी मुडीत काढलेल्या आहेत. मित्रांनो, कुठल्याही ग्रामपंचायतचा सरपंच जरी निवडायचा असला, सोसायटी सदस्य जरी निवडायचा असला तरी रोहितदादा पवार हे कर्जतच्या ऑफिसमधून, मगरपट्ट्याच्या ऑफिसमधून सांगतील आणि त्यानंतर निवडलं जाईल. ही जर हुकुमशाही, ही जर गुलामशाही आपल्याला नष्ट करायची असेल, हे परकीय आक्रमण जर आपल्याला नष्ट करायचं असेल तर या हुकुमशाही विरुद्ध, गुलामगिरी विरुद्ध आपण सर्वांनी एकजूट होऊन आपल्या भूमिपुत्रांना, राम शिंदे साहेबांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं लागेल. तरच आपली या ठिकाणी कर्जत जामखेडमधील ही निवडणूकशाही, लोकशाही आणि या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या जीवावर चालणारी येथील प्रक्रिया ही अबाधित राहील आणि खऱ्या अर्थानं हे संविधानाला कधी मानणारे नाहीत, फक्त निवडणूक काळामध्ये त्या संविधानाचा वापर करतात. त्याच पद्धतीने मित्रांनो, हिंदू धर्माची अस्मिता असणारे कर्जत जामखेडचे जे जे देवदेवता संत आहेत त्यांना यांनी रस्त्यावर आणण्याचं काम केलं आहे. आज पवार साहेब त्या कर्जत जामखेडमध्ये येणार आहेत. मी पवार साहेबांना विनंती करतो की तुमच्या नातवाचा जर विकास पाहायचा असेल तर तुम्ही कर्जतच्या स्टँडवर या, राशींच्या स्टँडवर या आणि जामखेडच्या नदी शेजारील ठिकाणी या. त्या ठिकाणी तुम्हाला कर्जत जामखेडचा विकास झालेला असेल आणि तुम्ही त्याच वेळेस तुम्ही तुमच्या कपाळावर हात मारून घेतल्याशिवाय राहणार नाहीत. कारण का आपल्या लाडक्या नातवानं या जनतेला गुलाम बनवलं आहे, कसल्याही प्रकारचा विकास केला नाही. म्हणूनच मित्रांनो, या गुलामगिरी प्रथम या गुलामगिरी विरुद्ध आपण सर्वांनी एकजूट होऊन आपल्या भूमिपुत्राला प्रचंड बहुमताने विजयी करा, कारण हे सरकार आपलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना काय लागतं? शेतकऱ्यांना पाणी लागतं. पाणी देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्यांना वीज लागते, मागेल त्याला सौर पंप ही सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळेस भरण्याला जायची इथून पुढे काही गरज पडणार नाही. मित्रांनो, शेतकऱ्याला लागतो पीक विमा आणि 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मित्रांनो, येथील बहिणींना, लाडक्या बहिणींना सरकार न्याय देण्याचं काम करत आहे. प्रत्येकाला 1,500 रुपये महिना दिला आहे आणि पुढील काळामध्ये 2100 रुपये देणार आहेत. येथील निराधारांना, माता भगिनींना जी निराधार पेन्शन योजना आहे ती 1,500ची 2100 रुपये करण्याचं ठरलेलं आहे. आणि येथील मुलींना सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर मुलींना मोफत शिक्षण या ठिकाणी सरकारने दिलेलं आहे. मग सरकार म्हणून या ठिकाणी आपण कुठं कमी पडतो? आयुष्यमान भारत योजना असेल, PM किसान योजना असेल, मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, असे कितीतरी योजना या ठिकाणी सांगता येतील. आणि त्यामुळेच महायुती सरकारला आणि मित्रपक्षांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि या गुलामगिरी विरुद्ध आपण एकजूट होऊन पहिलं हे संकट परतून लावू अशी या ठिकाणी मी आपला विनंती करतो. आणि शेवटी रामकृष्ण हरी, आपला भूमिपुत्रच भारी, आपला भूमिपुत्रच भारी. जय हिंद.